माझं सौभाग्य भाग 12. घरात बऱ्यापैकी शांतता होती. सगळं अलबेल होतं. विक्रांतच्या ऑफिसमध्ये अॅन्युअल डेची पार्टी होती. त्यात फॅमिलीला पण न्यायचं होतं. यासाठी तो मधुराला मनवत होता. चल ना मधू. अहो पण मी कोणाला ओळखत नाही तिथे. मी नाही गेले अशी कधी ऑफिस पार्टीजला. मला खूप ऑकवर्ड वाटतं. प्लीज. अगं मी आहे ना, मला तर ओळखतेस ना. मी असेल ना तुझ्यासोबत पूर्ण वेळ. एक क्षणही तुला एकटीला सोडणार नाही, प्रॉमिस. अहो ऐका ना माझं, मला भीती वाटते अनोळखी लोकांची. तिथे सगळे प्रोफेशनल असतील आणि मी आहे ना, तू का काळजी करतेस? तुझा आहे ना माझ्यावर विश्वास, तर मग झालं, कसलंच टेन्शन घेऊ नकोस. खरं तर तिला राधिकाचं टेन्शन होतं. ती पण त्याच ऑफिसमध्ये काम करायची. पण मधुराला हे कुठे माहीत होतं की तिचं आता लग्न झालंय आणि ती सुट्टीवर गेलीये. विक्रांतच्या आग्रहामुळे ती जायला तयार झाली. फंक्शनचा डे. अहो असं काय करताय, तुम्ही नाही का येणार मला न्यायला? मी एकटी कशी येऊ, मला खूप भीती वाटतेय. बच्चा, खरंच कोर्टात वेळ लागला. मी डायरेक्ट हॉटेलमध्ये भेटतो तुला. मी नीलला सांगितलंय, तो तुला ड्रॉप करेल माझ्याजवळ. काळजी करू नकोस. बच्चा रागावू नकोस ना प्लीज. काय? ठीक आहे, तू तयार हो, मी येतो, मग लगेच निघू, चालेल? नको नको, मी येईन नीलदासोबत. तुम्हाला उगाच दगदग होईल. नक्की? हो नक्की. मग एकदा हसून बोल ना, असं रुसून बोलू नकोस. परत हं. मला तयार व्हायचंय, मी ठेवते. हो हो, आत्तापासूनच तयारीला सुरुवात कर, म्हणजे संध्याकाळपर्यंत रेडी होशील. काय म्हणाला? <laughs> सॉरी सॉरी, ते मागचा एक्सपिरियन्स तसा होता ना, म्हणून म्हणलो ग. खूप छान तयार हो, मी वाट पाहतोय. आणि हो, काय आता? मी म्हणलं आज निर्या कोण धरेल ग तुझ्या? इश, काही काय बोलता हो तुम्ही. आणि बच्चा, आता काय? सिंदूर मोठं लावा. तुम्ही ठेवा बरं आता फोन, मगच मी तयार होऊ शकेन ना. आणि प्लीज तिथे तरी सगळ्यांसमोर मला बच्चा म्हणू नका, खूप ऑकवर्ड वाटतं. गावाकडे सगळे मला चिडवत होते. चिडवू दे ना, मला नाही काही फरक पडत. I don't care at all. मला आवडतं तुला बच्चा म्हणायला. तू आहेसच गोड, अगदी निरागस लहान मुलांसारखी. अहो पण असं जाऊ दे, तुम्हाला सांगून ना काही फायदा नाहीये. बाय बाय बच्चा. मधुरा छानपैकी तयार होते. ग्रे कलरची इरकल साडी, त्यावर सिल्वरची ज्वेलरी, मॅचिंग कानातले, एका हातात घड्याळ, एका हातात बांगड्या, बोटात अंगठ्या.
केस हायलाईट करून खालून थोडे कर्ली करून मोकळे सोडते. नाकात सिल्वर नोजरिंग घालते. सगळ्यावर साजेसा मेकअप, ओठावर लिपस्टिक आणि शेवटी सिंदूर भरते. बाहेर येऊन ती आई बाबांना दाखवते. आई, बाबा, मी कशी दिसतीये? ती टेन्शनमध्ये विचारते. दोघंही तिच्याकडेच बघत असतात. खूप छान दिसतेस. आल्यावर नजर काढी ना तुझी. आज सगळ्यांची नजर माझ्या सुनेवरच असणार आहे हो, आई म्हणतात. हो बेटा, खूप छान दिसतीयस हं, बाबा म्हणतात. नील पण तिला ब्युटिफुल म्हणून कॉम्प्लिमेंट देतो. पण आई बाबा, मला भीती वाटतीये. तुम्ही पण चला ना. अगं अजिबात कसलीच भीती बाळगू नकोस, आई तिला धीर देतात. आणि भीती वाटली ना तर असं समज की तिथे सगळी माकडं आहेत, जे काही माकड चाळे चालले असतील त्यामुळे. काय हो बाबा, सगळे मोठ्याने हसतात. थोडं टेन्शन कमी होतं तिचं. निघताना ती सगळ्यांसोबत एक फोटो काढते. इकडे हॉटेलमध्ये विक्रांत पोहोचतो. चेंज करून तो तिची वाट पाहू लागतो. त्यानेही आज मस्त जीन्स, त्यावर टी शर्ट आणि पीच कलरचं जॅकेट घातलं होतं. थोडा semi formal look, well trimmed shave, handsome दिसत होता तो खूप. नील मधुराला गेटवर ड्रॉप करतो. ती पास दाखवून आत एंट्री करते. सगळं खूप लॅविश, क्लासी, सुटाबुटातले लोक, लेडीज पण होत्या, पण त्यातल्या काही वन पीस, शॉर्ट्स घातलेल्या. तिला असं जाणवत होतं की ती एकटीच साडीत आली होती. ती भिरभिरत्या नजरेने विक्रांतला शोधत होती. सगळ्या ॲटमॉस्फिअरला पाहून तिला भीती वाटत होती. ती त्याला आता कॉल करणार, तेवढ्यात तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. 2 सेकंद अंगातून जीव बाहेर पडला की काय असंच तिला वाटलं. घाबरतच तिने मागे वळून बघितलं तर विक्रांत होता. त्याला बघून तिचा जीव भांड्यात पडला. अहो तुम्ही, मी किती घाबरले होते. कुठे होतात तुम्ही? अरे हो हो, दम घे. किती घाम आलाय तुला बच्चा. मी इथेच होतो, बघत होतो तुला येताना. खूप कातील दिसतेस तू. अहो काहीही काय. हो बच्चा, खूप गॉर्जियस दिसतेस. तुझ्या लुक्सनी तू मला नेहमीच मारतेस, म्हणून म्हटलं कातील दिसतेस. Thank you so much. खरं तर तिलाही त्याला सांगावंसं वाटत होतं की हा सगळा उपद्व्याप त्याच्या तारीफसाठीच होता, पण अजून ती तितकी त्याच्याशी कम्फर्टेबल नव्हती, म्हणून फक्त स्माईलसोबत ती thanks म्हटली. My pleasure my love. Come, I introduce you to my friends. Vikrant त्याच्या फ्रेंड्ससोबत तिची ओळख करून देतो. अर्ध्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये तर पाहिलं होतं, तर काही आज पहिल्यांदाच पाहत होते. जास्त कोणाशी ओळख नसल्याने तिला अवघडल्यासारखं होत होतं.
न काही जास्त बोलता ती फक्त स्माईल द्यायचं काम करत होती. विक्रांत तिच्यासोबतच होता. तेवढ्यात विक्रांतचे बॉस आणि त्यांची वाईफ आले. त्यांचीही ओळख करून दिली. मधुराने त्यांना वाकून हात जोडून नमस्कार केला, जो त्यांना खूप आवडला, कारण तिने तिची संस्कृती जपली होती. विक्रांत तिला सर्वांशी इंट्रोड्यूस करून देत होता. पार्टी होती म्हणून सगळेच हॉट शॉटमध्ये होते. अचानक मागून आवाज आला, बार्बी! म्हणून सगळ्यांनी वळून पाहिलं तर एक हँडसम मुलगा मधुराला बार्बी म्हणत होता. अवी, तू इथे? What a pleasant surprise! तू इथे कसा काय आणि इंडियामध्ये कधी आलास? पिल्लू, हळू हळू, आधी मला तुला बघू तर दे. किती चेंज झालीयस आणि खूप बारीक वाटतेस. तुझा नवरा नीट खायला देत नाही का ग तुला? तो खुन्नसनी विक्रांतकडे पाहत म्हणाला. हे अवी, चुप हा, मी आहे तशीच आहे. साडीमध्ये म्हणून तुला असं वाटत असेल. आधी बार्बी, आता पिल्लू. त्याला तिच्यासोबत इतकं कम्फर्टेबल पाहून विक्रांतचा नुसता जळफळाट होत होता. पण मधुरासाठी तो गप्प होता. काही बोलून उगाच तिला हर्ट करायचं नव्हतं त्याला. अवी, चल ना, तुला माझ्या मिस्टरांची ओळख करून देते. अहो, हा अवी, I mean Avinash, प्राजूचा भाऊ. प्राजूचा भाऊ म्हटल्यावर त्याला थोडं बरं वाटलं. त्याने फॉर्मल शेकहँड केलं. विकीचे फ्रेंड्स आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. बार्बी, तू काही घेतलंयस का? तुझ्या हातात काही दिसत नाहीये. नको अवी मला काही. असं कसं? तो वेटरला बोलावून तिला सॉफ्ट ड्रिंक देतो. मी जरा आलोच, काळजी घे पिल्लू, असं म्हणत तिच्या डोक्यावर किस करून तो तिथून निघून जातो. तसं तिलाही थोडं अवघडल्यासारखं होतं. विकी साहेबांचा पारा तर अजूनच चढतो, तरी स्वतःला सावरत तो तिच्यासोबत हसून बोलत असतो. अवॉर्ड अनाऊन्स होतात. विक्रांतला 3 अवॉर्ड्स अनाऊन्स होतात. तो स्टेजवर जातो. हे अवॉर्ड्स माझ्या एकट्याचे नाही, त्यात सिंहाचा वाटा माझ्या वाईफचा पण आहे. हर कामयाब मर्द के पीछे एक औरत का हात होता है, हे ऐकलं होतं, पण अनुभवलं पहिल्यांदाच आहे. ती घरी सगळं एकटीने हँडल करते ना, म्हणून तर मी विदाऊट एनी टेन्शन ऑफिसमध्ये काम करू शकतो. Thank you so much Madhura. हे सगळे अवॉर्ड्स तू घ्यावेत असंच मला वाटतंय. Please come on stage. तो हात पुढे करून तिला बोलावतो. तशी ती थोडी कचरतच तिथे जाते. तसा विक्रांत तिला जवळ घेऊन ते सगळे अवॉर्ड्स ॲक्सेप्ट करतो. तिला त्याच्या मनात तिच्याबद्दलचा आदर पाहून गहिवरून येतं. ते दोघं जायला निघतात तर मागून पुन्हा अनाउन्समेंट होते. There is one more surprise waiting for you Vikrant. Ladies and gentlemen, this year outstanding performer award goes to Mister Vikrant Deshmukh and the gift is brand new car.
विक्रांतच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. त्याने तिथे सगळ्यांसमोर मधुराला हग केलं. ती पण त्याच्या आनंदात खुश होती. अभिमान वाटत होता तिला त्याचा. 5 वर्ष तो या अवॉर्डसाठी धडपडत होता. विक्रांतने तोही अवॉर्ड मधुरालाच द्यायला लावला. त्या दोघांच्या जोडीला सगळे ॲडमायर करत होते. काही बायका तर तिच्या नवऱ्याला बघा किती प्रेम आहे त्याचं तिच्यावर, नाहीतर तुम्ही, असं म्हणून टोमणे मारत होते आपल्या नवऱ्यांना. स्टेजवरून विक्रांत आल्यावर त्याच्या मित्रांनी त्याला उचलून घेतलं. नुसता धिंगाणा सुरू होता त्यांचा. सगळं आवरून विक्रांत मधुराच्या जवळ आला आणि त्याने परत तिला हग केलं. This is only because of you. Last 5 years I am waiting for this award. You are my lucky charm, असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर किस केलं. सगळेजण त्यांच्याकडे पाहत ओरडून त्यांना चिअर करतात. ती पार लाजून लाल होऊन जाते. तिला पाहून इमोशनल होऊन तो पुन्हा तिला एका हाताने जवळ करतो. ती पण त्याच्या चेस्टवर चेहरा लपवते. She is so cute, अशीच सगळ्यांची रिॲक्शन होती. परत काही गेम्स चालू झाले होते. मधुरा खूप एक्साइटमेंटमध्ये सगळं पाहत होती. विक्रांतला हे नेहमीचं असल्यामुळे तो काही इंटरेस्टनी बघत नव्हता. तो तर मधुराची एक्साइटमेंट पाहत होता. तिला हे सगळं नवीन होतं म्हणून ती खूप उत्सुकतेने पाहत होती. मनात वाटत होतं की विक्रांतला विचारावं, आपण घ्यायचा का भाग यामध्ये, पण मनातलं ओठावर येईल तर खरं. अँकरनी प्रश्न विचारला की कोणाच्या मोबाईलवर वाईफचा वॉलपेपर आहे. तसेच सगळे मोबाईल पाहायला लागले. मधुरा पण सगळ्यांना पाहत होती. काही मोजके हात वर होते. Here is one who raised his hand first. कोणाचा आहे बघायला म्हणून मधुरानी बघितलं तर विक्रांत होता. खरं तर ती शॉक होती. विक्रांतच्या मोबाईलला तिचा वॉलपेपर? तिने कधीच त्याच्या मोबाईलला हात लावला नव्हता. तिच्या पोटात आतून असंख्य फुलपाखरं उडत होती. त्याने फक्त तिला एक डोळा मारला, तशी ती अजूनच शॉक झाली. काय हो तुम्ही पण, माझी बायको आहे. परत पेपर डान्स कॉम्पिटिशन स्टार्ट होते. विक्रांतचे बरेचसे फ्रेंड्स पार्टिसिपेट करतात. तिलाही वाटत असतं की जाऊयात, पण विक्रांतला आवडेल नाही आवडेल म्हणून ती तशीच गप्प बसते. तुला जायचंय का? नाही, नको. चल ना, तुला तर डान्स येतो ना आणि आवडतो पण खूप. मोमेंट एन्जॉय करायला पाहिजे की नाही? हो ना बार्बी? ती हळूच ओठ दाबून हसते. मग दोघंही पार्टिसिपेट करतात. लास्ट राऊंडमध्ये पण पोहोचतात. तेव्हा पेपर फोल्ड करत फक्त एकच माणूस उभा राहू शकेल एवढीच जागा उरते. मधुरा पुढे कसं करायचं हा विचार करेपर्यंत विक्रांत तिला उचलून घेतो. त्याच्यासाठी तो डाव्या हाताचा खेळ होता. अहो, हे काय करताय? बच्चा, कसली हलकी आहेस तू. 40 किलो पण नसशील. So light weight. माझे डंबेल सुद्धा तुझ्यापेक्षा जास्त वजनदार आहेत. दुसऱ्या दोन जोड्या पण तसं ट्राय करतात.
पण ते तितका वेळ होल्ड करू शकत नाहीत म्हणून मध्येच सोडून देतात. मधुरा आणि विक्रांत जिंकले आणि त्यांना कपल वॉच गिफ्ट म्हणून मिळालं. मधुरा एक्साइटमेंटमध्ये विक्रांतला बिलगली, पण लक्षात आल्यावर परत लांब होत असते तर त्याने पुन्हा एकदा हाताने तिला जवळ घेतलं. पुन्हा सगळे डान्स करू लागतात. यावेळी लाजून मधुरा नाचायला गेलीच नाही. सगळ्यांनी फोर्स केलं म्हणून थोडासा डान्स केला तिने. डिनर करून ते दोघंही घरी आले. गाडीत विक्रांतनी तिचा हात हातातच पकडून ठेवला होता. Thank you बच्चा. अहो thanks का? असंच सगळ्यासाठी, कारण मी खूप खुश आहे. तू अशीच माझ्या जवळ राहत जा. ती फक्त लाजून हो म्हणते. I love you so much Madhura. यावर ती काहीच रिप्लाय देत नाही. तू रिप्लाय नाही दिलास तरी चालेल बच्चा. माहितीये मला तुला असं मला ॲक्सेप्ट करायला वेळ लागेल. मी तयार आहे वाट पाहायला, अगदी कितीही वेळ लागू दे, पण मला तुझ्यावर प्रेम करण्यावाचून तू रोखू शकत नाहीस. घरी आल्यावर आई बाबा जागेच होते त्यांची वाट पाहत. तसं टेन्शन तर त्यांना पण आलं होतं. अशी पहिल्यांदाच मधुरा आणि विक्रांत कार्यक्रमात गेले होते आणि त्यात विक्रांत तापट डोक्याचाही होता. घरी आल्या आल्या मधुरांनी सगळ्या ट्रॉफीज आणि गिफ्ट्स दाखवले आणि काय काय झालं ते डिटेलमध्ये सांगितलं. विक्रांत फक्त तिचे हावभाव बघण्यात गुंग होता. मग आईनी दोघांची नजर काढली. पार्टीत ते दोघंही दमले होते म्हणून दोघंही झोपी गेले.